नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आता तुम्ही तुमची नुकसान भरपाईची जी रक्कम असेल किंवा दुष्काळ अनुदान असेल, जे शासनाकडून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिटद्वारे DBT द्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात दिलं जातं, ते तुम्ही तुमच्या खात्यात आलं का, किती रुपये आले, कोणत्या बँक खात्यात गेले, हे सगळं तुम्ही आता तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या चेक करू शकता. यासाठी महाराष्ट्र शासनाकडून एक नवीन लिंक जाहीर करण्यात आलेली आहे, प्रकाशित करण्यात आलेली आहे. या लिंकवर तुम्ही तुमचा VK number टाकून तुमच्या नुकसान भरपाईची जी रक्कम असेल ती आता चेक करू शकता. हा VK number जो आहे तो कुठं शोधायचा आणि तुमचं जे स्टेटस आहे ते कसं चेक करायचं याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पूर्वी काय व्हायचं, तलाट्यामार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शेतकऱ्यांची जी यादी असेल, त्यांच्याकडे जी बँक खात्याची यादी असेल त्यामध्ये दिली जायचं. परंतु आता नुकसान भरपाई असेल किंवा दुष्काळी अनुदान असेल त्यासाठी शेतकऱ्यांना KYC कराव्या लागल्या होत्या आणि KYC झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये, आधार संलग्न बँक खात्यामध्ये ही रक्कम वर्ग करण्यात आली होती. परंतु खूप शेतकऱ्यांच्या खात्याला आधार मॅपिंग नसणे किंवा DBT मध्ये काही प्रॉब्लेम असणे, आधार लिंक असलेलं खातं इनॅक्टिव्ह असणे या कारणामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचं जे अनुदान आहे ते रखडलं होतं. खूप शेतकऱ्यांची जी काही रक्कमा होत्या नुकसान भरपाईच्या त्या त्यांच्या बँक खात्यात आल्याच नाहीत. त्यामुळं आता तुमची रक्कम तुमच्या बँक खात्यात आली आहे का, किंवा इथून पुढे देखील जर तुमचं नुकसान भरपाईचं अनुदान असेल, दुष्काळी अनुदान असेल, हे जे पैसे आहेत ते जर तुमच्या बँक खात्यात आले नाही तर तुम्ही त्याचं स्टेटस चेक करू शकता आणि त्यानंतर ते जर पैसे तुमचे आले नाही तर त्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांकडे, तलाट्याकडे पाठपुरावा देखील करू शकता. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो व्यवस्थित, संपूर्ण व्यवस्थित समजून घ्या आणि तुमच्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. या ठिकाणी स्टेटस चेक करायला तुम्हाला VK number लागणार आहे. हा VK number तुम्हाला कुठे मिळेल मित्रांनो, दरवेळेस नुकसान भरपाईच्या अगोदर ज्या याद्या प्रकाशित केल्या जातात त्यासाठी तलाट्याकडून आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा बँकेच्या ठिकाणी ह्या याद्या प्रकाशित केल्या जातात. या याद्यामध्ये VK number असतो. हा VK number तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. हा VK number जर तुम्हाला हवा असेल तर तुमच्या गावातील जे काही ऑनलाईनचं सेंटर असेल, ज्या ठिकाणी तुम्ही KYC केली होती अशा ठिकाणी तुम्हाला हा VK number मिळून जाईल. हा VK number घ्या आणि या ठिकाणी इथं जी लिंक आहे तुम्हाला या लिंकवर यायचं आहे. ही लिंक तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे या लिंकवर क्लिक करा आणि तुम्हाला हे पेज ओपन होईल. या पेजवर आल्यानंतर या ठिकाणी तुमचा VK number आहे, तो VK number तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. VK number टाकून तुम्हाला या ठिकाणी सबमिट या बटनावरती क्लिक करायचं. मोबाईलवर जर तुम्ही करत असाल तर एकदा मोबाईलचा डेस्कटॉप मोड ऑन करा आणि या ठिकाणी ही जी VK number आहे तो टाका आणि सबमिट या बटनावर क्लिक करा.
यानंतर तुम्हाला तुमचं स्टेटस पाहायला भेटेल, या ठिकाणी किती रक्कम होती आणि तुमच्या ती खात्यात आली आहे का, आणि जर आली नसेल किंवा फेल झाली असेल तर त्याचं काय कारण आहे ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.